मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये सध्या रंजकदार वळण आलं आहे. सईची कस्टडी मिळाल्यानंतर सागर व मुक्ता आणि सोबतच घरचे सगळेजण खूप खुश आहेत. यामुळे सावनी व हर्षवर्धन मात्र चांगलेच तोंडावर पडलेत. या मालिकेत आता पुढं एक मोठा ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. हा ट्विस्ट नेमका कोणता असेल हे जाणून घेण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या चॅनलवर या मालिकेचं पुढील कथानक नेहमीच अपलोड होत राहणार आहे, त्यामुळे तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा. सागरकडून मिळालेली हार हर्षवर्धनला काही पचत नाही, त्यामुळे तो सागरचा बदला घ्यायचा ठरवतो. हर्षवर्धन व सावनी एका पार्टीमध्ये आलेले असतात आणि तिथेच सागर व मुक्तासुद्धा येतात. तिथं सागर आपल्या मित्रांसोबत जातो, पण मुक्ता मात्र एकटी पडते. हे बघून सावनी मुद्दामून तिच्या जवळ येऊन सागरविषयी वाईट साईड बोलू लागते. नंतर हर्षवर्धन सागरला त्रास देण्याकरिता त्याच्यासोबत एक खूप मोठं खोटं बोलतो. तो सागरला म्हणतो की तू सईला मिळवण्याकरिता इतका खटाटोप केलास आणि ती मिळाल्यावर तुला इतका आनंद होतोय, पण तुला एक गोष्ट माहीत नाही की ज्या सईसाठी तू एवढं सगळं करतोय ती तुझी मुलगीच नाहीये, ती सावनी आणि माझी मुलगी आहे आणि ही गोष्ट तुला आजपर्यंत कळलेली नाही. हर्षवर्धनचं हे बोलणं ऐकून सागरच्या पायाखालची जमीन सरकते. त्याला मोठा धक्का बसतो. त्याच्या मनामध्ये विचारांचं काहूर उठतं. हा जो बोलतोय ते खरं तर नसेल ना, याची त्याला भीती वाटू लागते. त्यामुळे सागर तिथं खूप दारू पितो आणि मुक्ताला तिथंच सोडून तसाच घरी निघून जातो. नंतर सावनी मुक्ताला घरी सोडते आणि तिला म्हणू लागते की सागरने जरी तुझ्यासोबत लग्न केलेलं असलं तरी तो माझ्यातून अजून देखील पूर्णपणे बाहेर पडलेला नाही. त्याचं अजूनही माझ्यावरतीच प्रेम आहे. त्याने सईला कधीही जवळ घेतलं नाही, कारण सईच्या चेहऱ्यावरील तीळ बघून त्याला माझी आठवण येते आणि त्याचा त्याला खूप त्रास होतो. येथे मात्र मुक्ताला कळतं की सावनी काय करायचा प्रयत्न करते, त्यामुळे ती सावनीला योग्य ते उत्तर देऊन चांगलंच गप्प करते. हर्षवर्धनच्या बोलण्यामुळे सागर खूप डिस्टर्ब झालेला असतो. त्याच्यासमोर सई येते तेव्हा त्याला हर्षवर्धनचं ते बोलणं आठवतं आणि दारूच्या नशेमध्ये चुकून त्याचा धक्का सईला लागतो. हे मुक्ता पाहते आणि धावत येऊन सईला मिठी मारते. येथे आता मुक्ता सागरला खूप सुनावते की सईला धक्का देण्याची तुमची हिंमत कशी झाली. मुक्ताला आता सावनीने सागरबद्दल जे काही सांगितलं होतं ते खरं वाटू लागतं, पण दारूच्या नशेमध्ये असलेला सागर भानावरती नसतो. दुसऱ्या दिवशी आता मुक्ताने एक डेंटल कॅम्प छोट्या मुलांसाठी ठेवलेला असल्यामुळे तिला एक अवॉर्ड मिळणार असतं आणि याबद्दल ती घरी सगळ्यांना सांगते. तेव्हा घरचे सगळेजण त्या अवॉर्ड फंक्शनमध्ये जातात. बापू मिहीरला सांगून सागरला सुद्धा तिथे घेऊन यायला सांगतात. सागर तिथं येतो आणि सईसुद्धा तिथं आलेली असते. आता हर्षवर्धन सईला फोनवरती बोलतो आता हर्षवर्धन सईशी फोनवरती बोलतो आणि मुद्दामून तो सईला विचारू लागतो की तू नेमकी कुणासारखी दिसतेस सांग बरं, तुझ्या पप्पासारखी दिसतेस की तुझ्या मम्मासारखी? सईला काही कळत नसतं. तेव्हा ती मुक्ताला विचारते की मी कुणासारखी दिसते, तेव्हा मुक्ता म्हणते की तू तुझ्या मम्मासारखी दिसते. आता हर्षवर्धन सईला म्हणतो की आता हीच गोष्ट जाऊन तुझ्या पप्पाला विचार की मी तुमच्यासारखी का दिसत नाही. तेव्हा सई आता सागरजवळ जाऊन विचारू लागते की मी तर तुमची मुलगी आहे, तर मी मम्मासारखी का दिसते, तुमच्यासारखी का दिसत नाही? सागर आधीच हर्षवर्धनच्या बोलण्याने डिस्टर्ब असतो आणि सईचे हे प्रश्न त्याला असह्य होतात. तो सईला जोरात लोटून देतो. हे बघून मुक्ताला मात्र सागरचा खूपच राग येतो. सईसोबत सागरचं हे वागणं कोणालाच पटत नाही. सईसुद्धा सागरला आता खूप घाबरू लागते. ती सागरच्या जवळसुद्धा जाण्यास नकार देते आणि त्याच्यापासून लांब लांबच राहू लागते. बाबाला मी आवडत नाही, ते माझ्यावर प्रेम करत नाही असं ती म्हणू लागते. सईची ही अवस्था मुक्ताला बघवत नाही आणि तिला सागरचा खूपच राग येतो. घरी आल्यावर मुक्ता सागरला खूप सुनावते आणि बापूसुद्धा सागरला बोलू लागतात. तेव्हा इंद्रा म्हणते की सागरच्या मनात नक्की काहीतरी चालू आहे जो तो आपल्याला सांगत नाहीये, नाहीतर तो असा वागलाच नसता. मुक्ता आता सागरच्या वागण्याविषयी सगळ्यांना सांगते. तेव्हा बापूंना सागरचा अजूनच राग येतो. सागरला त्याच्या वागण्याची जाणीव होण्यासाठी बापू एक निर्णय घेतात. ते सगळ्यांना म्हणतात की सागरच्या घरामध्ये खाणंपिणं आजपासून बंद, त्याचं कुठलंही काम कुणीही करणार नाही. आपलं घर म्हणजे त्याला हॉटेल वाटते फक्त. यायचं, खायचं आणि कामावरती जायचं. फॅमिलीसारखं तो आपल्यासोबत राहतच नाही, मग आपण तरी का त्याच्या पुढं पुढं करायचं? त्यामुळे सागरला आता बॉयकॉट करायचं असं बापू सगळ्यांना म्हणतात. मुक्तासुद्धा याला सहमती दर्शवते. तेव्हा इंद्रा आणि स्वातीला मात्र मुक्ताचा खूपच राग येतो. मुक्ता सागरविषयी बापूंना भडकवत आहे आणि ते सुद्धा तिच्या बोलण्यात अडकत आहेत असं त्यांना वाटू लागतं. इंद्रा मुक्ताला खूप सुनावते की तू ज्याच्याबद्दल यांना भडकवत आहेस ना तो तुझा नवराच आहे, हे तुला नाही समजत का? लग्नाआधी तू त्याच्याशी भांडतच होतीस, पण लग्न झाल्यानंतर तरी आता समजून घे की तो तुझा नवरा आहे. आता तू यांना माझ्या सागरविषयी का भडकवत आहेस? इथे आता इंद्रा व मुक्तामध्ये चांगलाच तणाव निर्माण होतो. तिकडे सागर मात्र खूप अस्वस्थ असतो. मनातल्या मनात त्याला ही गोष्ट सलत असते की हर्षवर्धनच्या म्हणण्याप्रमाणे खरंच सई त्याची व सावनीची मुलगी तर नसेल ना? मेंटली डिस्टर्ब असल्यामुळे सागरच्या हातून चुका होऊ लागतात. सईला आणण्यासाठी तो शाळेत गेला असताना सागर सईला न आणता दुसऱ्याच कोणत्या तरी मुलीला घरी घेऊन येतो. आता पुन्हा बापू व मुक्ता सागरला खूपच सुनावू लागतात आणि पुन्हा एकदा इंद्राला मुक्ताचा राग येतो. मुक्ता पुन्हा पुन्हा आगीत तेल ओतायचं काम करतेय असं इंद्राला वाटतं. सागर त्याच्या मनातली गोष्ट कोणासोबत बोलूनसुद्धा दाखवत नसतो आणि त्याला हे बोलणं बरोबरसुद्धा वाटत नसतं. पण त्या गोष्टीचा सागरला मात्र आतून खूप त्रास होत असतो आणि सागर शेवटी सईची डी एन ए टेस्ट करायची ठरवतो. आता मालिकेत पुढं काय होणार, टेस्टमध्ये काय निघणार, सई ही खरंच सागरचीच मुलगी असेल का, आणि ही गोष्ट जेव्हा घरच्यांना समजेल तेव्हा त्यांच्या काय प्रतिक्रिया असतील हे बघणं पुढं मनोरंजक ठरणार आहे.
तर यापुढील कथानक जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनेलवरती बनून राहा आणि जाता जाता चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.